हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना?
Hello, good morning. कसे आहात सगळे?
मजेतच असलं पाहिजे. आणि आज आम्ही व्हिडिओची सुरुवात तिघांनी केलेली आहे, चेतन, मी आणि आमची अनामिका इथे बसली आहे.
शना पिलू,
गुड मॉर्निंग अनामिका तुला. Good morning. Good morning Sonu. हे गुड मॉर्निंग करते तुम्हाला.
या गुड मॉर्निंग. शना, गुड morning.
वाव, thank you पिल्लू. बघा तुम्हाला ती गुड मॉर्निंग करते.
तेव्हा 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 परत करते.
बघा बघा करते अजून. गुड मॉर्निंग पिल्लू, गुड मॉर्निंग.
शना, गुड मॉर्निंग.
हो, गुड मॉर्निंग करते बघ. <laughs> तर कशात सगळे मजेत आहात ना? आज आहे चेतनला सुट्टी.
आणि आज आहे मला सुट्टी.
हो हो, सुट्टीचा आनंद बघा त्याच्या किती गगनात मावत नाहीये, हो ना?
Yeah. <laughs> हो.
आणि नाश्ता वगैरे आज आम्ही नाही बनवला ना नाश्ता आज मी चेतन नाही बनवला.
नाही.
मी चहा वगैरेच घेतला आणि थोडंसं असंच हे खाल्लं, फरसाण शेव असंच सगळं खाल्लं.
हम्म.
आणि चेतन आता जस्ट खाली गेला होता. मग काय झालं, कधीपासून करणार आहेत काम?
सोसायटीत जरा मीटिंग होती. ते आता आमचं रिपेअरिंग वर्क चालू करणार आहेत बिल्डिंगचं.
हो,
आता होळीनंतर चालू करणार आहेत.
अच्छा, ठरलं.
ठरलं मग, ठरलं तर मग.
आता आमच्या बिल्डिंगचं काम करणार आहेत लिकेजचं बाहेरून. तर मग आता मस्तपैकी अजून खूप सुंदर दिसेल.
येस. हे बघ, आपल्या इथे लिकेज वगैरे होतं ना, दिसत असेल व्हिडिओमध्ये.
हा, आमच्या इथे पण आमच्या इथे पण लिकेज होतंय या साईडने.
ते आता करून घेणार सगळं मग.
या साईडची वॉल आहे ना इकडची, तिथूनच जास्त होतंय.
हो
हे बघा इकडे आहे ना, इथे ह्या भिंतीला नाही होत आहे, या पुढच्याच भिंतीला होतंय जास्त.
हो.
हे बघा तुम्हाला दाखवते मी. हे बघा तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे बघा असं असं इथून असं होतंय.
येस.
हे बघा असं होतंय ना, म्हणून ते आता काम करून घेणार आहेत. तर बघू लवकरात लवकर होऊ देत, बरं आहे ना. म्हणजे ह्या पावसाळ्याच्या आधी तरी झालं पाहिजे, म्हणजे आमच्याकडे पाणी नाही येणार काय.
हो. येस.
नाहीतर हा बेड आमचा पहिल्यांदा तिथे होता, ते पाणी यायचं म्हणून आम्ही इकडे त्याला शिफ्ट केलंय.
इथे घेतलाय.
हो, नाहीतर तिकडेच होतं ना. आणि आता मी जेवणाची तयारी वगैरे चालू आहे.
आणि
आज बनवली आहे उकड्या बटाट्याची भाजी आणि आमटी भात.
येस.
अजून चपात्या करायच्या आहेत, पीठ मळून ठेवलंय मी.
आणि इथे बघा, पिंजरा वगैरे पण मी घेतलाय अनामिकाचा.
हो, चेतनने बघा ना सगळं साफ केलंय. हे बघा अनामिकाचं स्वच्छ वगैरे करून ठेवलंय सगळं.
इकडे पण ना पिंजरा धुतला.
हे बघा. हो, शौर्यचा पिल्ला तर तुझं पिंजरा धुतलाय पिल्लू, तुझं पिंजरा धुतलाय. हो हो, पादे मला पादे, बस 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 बस.
आणि तिकडे पण कुंड्या वगैरे तिकडे पण साफ केलं असतं.
हो, तिकडे पण सुंदर असं चेतनने स्वच्छ साफ करून ठेवलंय काल. तर खूप.
येस.
आणि खत पण घातलंस ना झाडांना?
हो, खत पण
झाडांना खत पण घातलंय मस्त असं. आणि तुळस पण लावली. जरा जा तिकडून शूट करून घेऊन ये हा थोडंसं. आणि मी आता चपात्या वगैरे करून घेते.
हो, चालेल
आणि तू लवकर लवकर बाकीचे काम आहे ते आवरून घे हा, आणि नंतर किचनमध्ये ये.
चालेल. हो. हे बघा मंडळी, मी असं साफ केलंय सगळं इथे. बघा, माती वगैरे सगळी भरली कुंड्यामध्ये. हे बघा, ही तुळस पण लावली अशी मी. आणि इथे सगळं खत घातलं आहे बघा कुंड्यांमध्ये. ते काळं काळं तुम्हाला दिसत असेल, खत घातलंय मी ते. आणि इथे सगळं स्वच्छ करून घेतलं इकडचं सगळं.
नाही दिसतंय का तुला?
मग केलं मी शूटिंग म्हणतात तिकडे दाखवलं.
स्वच्छ वगैरे चांगलं केलंय ना?
हो.
एक फोटो काढ ना आपला.
तुम्हाला कसं वाटत असेल मंडळी सांगा, मी तिकडे केलंय ते.
हो,
आणि काल पण बाजारातून जाऊन आलो आम्ही. बघा, हे सगळं घेतलंय विकत जरा थोडं थोडं. ते लागतं ना आपलं रेग्युलर ह्याच्यात. ममताने सुरी घेतली आहे.
सुरी घेतली मी.
हे बघा, सुरी आणली आणि बॉक्स बघा काय दिला. आणि ममता तर चालू आहे सध्या आधी.
हो, हे बघा असं इथे आता हे लावली आहे, डाळ लावली आहे. आणि इकडे बघा अशी भाजी केली आहे मस्त अशी बघा उकड्या बटाट्याची छानपैकी राईस.
येस. आणि इथे भात,
आणि आता इकडे हे बघा चपातीचं पीठ ठेवलं इकडे मळून.
चपात्या बनवते.
हे बघा
हम्म.
बाकी ममताचे डेली व्लॉग कसे वाटतात सांगा तुम्ही नक्की. माझे तर कमी येतात कोकणी डॉट चेतनला, पण ममता अँड अनामिकाला डेली येतात व्लॉग.
त्यांना वेळ नसतो ना.
तुम्हाला कसे वाटतात डेली व्लॉग नक्की सांगा कमेंट करून.
चांगले वाटतात का माझे ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा.
कमेंट्स तुम्ही नाही देताय कोणी, कमेंट करा.
हो.
आणि बघा कसं छान ओपन केलं बघा, अशी पण झाली. हे बघा किचनची विंडो तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, पहिली कशी होती, अशी चेंज करून घेतली आहे पूर्णपणे. त्यामुळे यावेळी जरा चांगली कामं झाली दुरुस्तीची ना.
हम्म.
आणि इथे बघा बुद्ध विहारमध्ये पण काहीतरी प्रोग्राम आहे, तिकडे आलेत माणसं, दिसत असेल तुम्हाला.
छान प्रोग्राम असतात, छान प्रोग्राम असतात, आम्हाला खूप आवडतात.
हो,
एकदम शांतता आणि एकदम नीटनेटकं, सुंदर, स्वच्छ, मस्त असतं तिथे.
आम्ही कधी गेलो तिकडे तर नक्की शूट करू.
हो.
जवळ असून पण आम्हाला जाता येत नाही आहे, कारण काय आपण डेली कामातच असतो आणि सुट्टी असली की घरातच असतो, त्याच्यामुळे कुठे जाता नाही येत.
कधी असं जाण्याचं, हा तेच ना, म्हणजे योगच नाही आला. घरातली कामं.
पण नक्की जाऊन शूट करू कधीतरी.
तेच.
आणि असाच रिस्पॉन्स द्या तुम्ही.
मी तर चपात्या करते बघा.
ममता आणि अनामिकाला तुम्ही पोचवा जरा वरती अजून त्यांच्या चॅनेलला, त्यांच्या चॅनेलला रील्सला वगैरे एवढा व्ह्यूज द्या तुम्ही.
पोचवा, वरती पोचवा. काय रे, काय बोलतो.
काय व्ह्यूज कमी देतात, एवढं ती मेहनत करते, सगळं बनवते. व्हिडिओ, मोठे व्हिडिओ बघत राहा, रिस्पॉन्स द्या जरा.
बघा माझा नवरा काय काय सांगतोय.
आपल्याला म्हणजे वरती नंबर वनला जायचं आहे चॅनेलला, त्याप्रमाणे तुम्ही रिस्पॉन्स द्या. एवढी मेहनत घेते ममता तर. आणि माझ्या पण चॅनलला बघत राहा, कोकणी डॉट चेतनला, त्याला पण थोडा सपोर्ट करा तुम्ही.
प्रेक्षक म्हणतील काय, म्हणजे आपले हे युट्यूब फॅमिली म्हणणार की काय, म्हणजे तुम्ही काय नक्की सांगताय काय आम्हाला.
तुमचा सपोर्ट असेल तरच आम्ही सक्सेस मिळेल ना आम्हाला, त्यासाठी आहे पण अजून वाढवा जरा सपोर्ट तुमचा.
आहे ना त्यांचा सपोर्ट, आणि अजून करतील ना आपल्याला सपोर्ट.
ठीक आहे, आता ममता करून घेते, तिचं आवडत आहे.
चपात्या करते, आवरते, चपात्या करते, काम काही संपत नाहीत.
मी पण जरा रील्स बनवतो कोकणी डॉट चेतनला.
आणि अजून हे कपडे वगैरे पण जरा आवरायचे सगळंच.
कोकणी डॉट चेतनला मी आता रील्स बनवते, बघा तुम्ही जाऊन.
हो
आता आता हा व्हिडिओ तर नंतर येईल, पण तेव्हा माझ्या चॅनलला जाऊन बघा नक्की.
नक्की बघा. आणि कोकणी चेतनला सुद्धा तेवढंच प्रेम द्या जेवढं मला देत आहे.
आणि कोण नवीन हा व्हिडिओ बघत असतील यूट्यूबला तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ममता अँड अनामिका आणि कोकणी डॉट चेतन याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा लोकांना.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चेतन येस. अच्छा.
ठीक आहे, चालेल. आता ममता गोळे चपातीचे आणि आता चपात्या लाटून घेईल ती. हे बघा की आमचं जेवण होईल रेडी. लवकर झालं आहे, संडे आहे पण तरी लवकर झालं आहे.
आता मी करून ठेवणार आहे आताच आणि संध्याकाळचं हे आताच, कारण की ना परत परत करत नाही राहणार आहे सारखं सारखं.
हो, रिलॅक्स पाहिजे थोडा तरी, कारण रोजच ते बनवत असते ती, डबा वगैरे मला देते जेवण, चालूच असते कामं.
मला पण थोडं हे पाहिजे ना, हो की नाही? मग तेच ना, म्हणून मी आताच करून ठेवते. तेच तर. आणि काल वुमन्स डे होता.
आणि आम्ही वुमन्स डे तेवढं नाही सेलिब्रेट करता आला, त्याबद्दल ममता सॉरी. पण ठीक आहे, आपण आपला डे तर रोजच वुमन्स डे आपण सेलिब्रेट करतच असतो, एक दिवस करून काय होणार ना. काय
हो, आम्ही रोजच काम करत असतो. काय काय खरं की नाही?
करू साजरा करू, कामं तर करतोच, पण मी पण मदत करतो तुला जसं जमेल तसं.
हो बघितलं, एक चान्स नाही सोडत माहितीये का ते तर. ठीक आहे चला.
पण वुमन्सचा नेहमीच डे असणार आणि राहणार आहे, त्याच्यामुळे एक दिवस नाही सेलिब्रेट करा तुम्ही, रोज वुमन्स डे सेलिब्रेट करा असं मी सांगेन सगळ्यांना.
हम्म, तेच ना, वुमन्स डे काय,
कारण ते असले, त्यांचा सपोर्ट असला तरच आपण काहीतरी करू शकतो, नाहीतर एकट्याने कोणच काही करू नाही शकत या जगामध्ये.
आपण रोजच सगळीच कामं करत असतो. तेच तर.
हे तर खरं आहे, सत्य आहे.
चला मंडळी, भेटतोय, ममता भेटेल, मी तोपर्यंत माझे रील्स बनवतो.
चला. आणि आता इकडे बघा माझं काय चालू आहे. अनामिकाच्या बिया बघा मी साफ करते इकडे अशा. हे बघा अनामिकाने अशा खाऊन ठेवल्या सगळ्या. ही कांग आहे हे बघा ह्याच्यामध्ये. हे अनामिकाचं आमच्या खाणं आहे, खाऊ आहे सकाळचा. आणि कशी खाते बघा अनामिका एकदम मन लावून. हवंय तुला हे पण हवंय, हवंय तुला बघा ते पण हवंय तिला, सगळं हवंय तिला. ते बघा गेली खायला ते पण. आपल्या वस्तूला जरा हात नाही लावायला देत माहितीये का कोणाला सुद्धा. आणि हे बघा अनामिका कशी खाऊन ठेवल्यात बिया वगैरे सगळ्या. तर ना मी अशी साफ करते याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये अजून चांगल्या पण आहेत हे बघा भरलेल्या अशा. तर मग त्या वेस्ट होतील ना, मग त्या पण काढून घेते मी बघा अशा. हो ना पिल्लू, काय खातेस तू? खाते आहे काय खाते? आवडलं बिया? आवडलं तुला? <laughs> आवडल्या आवडल्या आवडल्या. होय ना, आवडल्या ना? हो अनामिका खाते. खा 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 खा. बघा कशी अनामिका झोपली आहे माझ्याजवळ. हे बघा कशी स्वतः पण झोपत नाहीये, मला पण झोपायला देत नाहीये. बघा कशी झोपली आहे बघा. आता कॅमेरा ऑन केला ना लगेच उठली बघा. हो ना बघा बघा. चाललीस? हा इथे इथे ये इकडे इकडे ये ये इथे ये ये इकडे ये ये कुठे जाते? ये ये इकडे ये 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 लवकर. आणि बघा इकडे चेतन चहा ठेवतोय संध्याकाळचा. हे बघा चेतनचं काय चालू आहे इकडे बघा.
हो
हम्म.
आलं घेतलं बघितलं.
काय आलं घातलं?
हो
हम्म. हे बघा चेतन चहा बनवतोय मस्तपैकी.
हो
चेतनने फक्त आलं टाकले त्याच्यामध्ये, चहा तर मीच ठेवली.
पाणी पण
ये इथे ये ये चला हा चला चला ये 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 लवकर ये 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 लवकर ये ये लवकर ये ले लवकर ये लवकर ये लवकर ये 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 लवकर ये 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 ये. हे आमची शनू आलेली आहे, <laughs> आमची अनामिका आलेली आहे. शनू आलीस तू, आलीस तू, आलीस तू. मंडळ इकडे काय चालू आहे बघा. चेतन याचं सोसायटीचं वर्क चालू आहे, त्याचं काहीतरी लिहितोय, लिखाण करतोय. आणि अनामिकाने बघा काय केलं. हे बघा तिने ना सगळे मला असं वाटतं हे मेंटेनन्सच्या कॉपी आहेत ना चेतन. हे बघा तिने काय केलं बघा.
हम्म लिहिलंय.
तिला पेपर मिळाला ना की ती अशीच करते बघा, सगळी वाट लावली. हे बघा
ती रागावले, बोलते तू नको करूस का असं बोलते ती.
रागवली आहे ती, बोलते काम नको करूस मला घे असं म्हणते ती ना. म्हणजे चेतन काढून घे ना तिच्याकडून, ती काय करते वाट लावते.
हम्म
करू दे, ए असं कसं करू दे, फाटशील जुना आहे ना ते.
करू दे काय करू दे.
हा अनामिका इकडे ये, ये ते.
स्वयंपाक करतो डाला भात, तुझी चटणी वाट.
आणि आताच आम्ही चहा वगैरे घेतली, चहा वगैरे घेऊन झाला आणि जरा अशी बसले आम्ही. आज आहे आपली मॅच चालू, तर मॅच पण बघतोय आम्ही मधून मधून आणि कामं पण चालू आहेत सगळी ना.
येस
चेतन आज कोणाकोणाची मॅच आहे? इंडिया वर्सेस न्यूझीलंड ना.
हो
आज आहे आपली मॅच भारत आणि न्यूझीलंड. तर अनामिका मस्ती नको करू, इकडे ये.
बस झालं, चल आता बस, भरपूर खाल्लं.
मस्त आता मॅच चालू आहे आणि आम्ही आता बघतोय तिकडे टीव्हीवर. म्यूट केलाय आवाज टीव्हीचा, कारण अनामिका मस्ती करते आणि चेतनचं तिकडे काम चालू आहे ना, आणि मी आवाज दिला ना काही बोलले तर आवाज येत नाही ना, म्हणून तिकडे म्यूट केलाय टीव्हीचा आवाज. तर चला आता मॅच सुद्धा बघूया आणि आता बघते जेवणाचं वगैरे काहीतरी. आणि रील्स बनवायचे चेतन, आता बनवूया का आपण?
हो बनवायचे ना मला.
काय करायचं तर बनवणार आहेस?
येस बनवणार.
ओके.
आणि बघा अनामिका सुद्धा मॅच बघत आहे. मॅच बघतेस तू पण? अगं मॅच बघत होती माहितीये का आता अनामिका आमच्यासोबत. आज आहे I C C champions trophy final match आहे आज, न्यूझीलंड वर्सेस इंडिया.
Final match.
तर पिल्लू कोण जिंकणार आहे आज मला सांग? आपणच जिंकणार आहोत हो ना? हो, पण आपणच जिंकणार आहोत की नाही आज? काय ग?
आज आहे फायनल.
येस. आणि आता जस्ट बघा रोहित शर्माचे पन्नास रन झालेले आहेत. तर आम्ही आता कंटिन्यू करतो आहे पुढे मॅच. मॅचसुद्धा बघणार, घरची कामंसुद्धा करणार आणि सगळंच चालू आहे. बाहेरच जायचं होतं पण ना जायलाच मिळालं नाही संध्याकाळी. आत्ता बघा जस्ट तेरावी ओव्हर चालू आहे आणि सेवन्टी फाय रन झालेत बहुतेक. हो, तर चला आता मॅचसुद्धा बघूया.
अडीचशे रन करून दिले, अडीचशे रन चोवीन दिले.
किती अडीचशे रन झालेत ना? करायचे आहेत ना? हम्म, तेच. हे बघा इकडे जेवणच चालू आहे माझं आता जस्ट. चेतन तिकडे रील्स बनवतोय. पाणी पण आलंय हे बघा. तर चला आता पाणी पण भरून घेते, कारण आता पावणे नऊ वाजत आलेत. आणि मी बघा इकडे काय करते आहे, जे सुके बोंबील असतात ना त्यांना असं मस्त फ्राय करणार आहे, पण ते जरा आज वेगळ्या पद्धतीने करणार आहे. ते त्यांना साफ केलेत आणि जरा गरम पाण्यात टाकलेत आता जस्ट. हे बघा असे जरा गरम पाण्यात घालून ठेवलेत, जास्त नाही थोडेसेच घेतलेत मी, कारण कसं पण नको आता रात्र आहे कोण खाणार ना. चेत मी काय एक दोन आणि चेतन पुरते बस झाले तेवढेच. तर आता ते धुवून घेणार चांगले दोन तीनदा पाण्यामध्ये चांगल्या थंड झाल्यावर, आणि मग त्याला ना फक्त तिखट आणि मीठ लावायचं आणि मस्त पॅनमध्ये किंवा त्याच्यातच मी ऑइल टाकून मस्त लसूण घालून ती परतणार आहे. फक्त दाखवते तुम्हाला कशी करते ते, खूप छान लागतात, तुम्ही पण करून नक्की बघा. इकडे बघा असं मी हे केले आहेत त्यांना फ्राय तेलामध्ये लसूण आणि तेल हे बघा, आणि तिखट आणि मीठ लावून. तर बघा तुम्ही कसे वाटतात ते तुम्हाला. पण अजून ते अजून थोडे म्हणजे फ्राय व्हायचे आहेत. थोडा गॅस आहे ना मी थोडा एकदम लो करून ठेवला आहे हे बघा असं. आता ना गॅसवर त्यांना असे परतत राहायचं आणि हे बघा असे, हे बघा असं होऊ देत, अजून व्हायचे आहेत ते चांगले. मी तुम्हाला झाले का नंतर मग दाखवते कसे झाले हे बघा.
मंडळी बघा आता मी जेवायला बसतोय मस्त असं ममताने बघा बोंबील भाजले आहेत आणि ते कोशिंबीर. Thank you Mamta.
Match जिंकलोय आपण फायनली, इंडिया.
हो,
मॅच बघत होतो आम्ही आणि आता जेवायला बसलोय.
फटाके पण खूप फुटत होते ना इकडे.
हां तेच ना, या सगळ्यांनी जेवायला.
तर चला या सर्वांनी जेवायला, मी पण आता जेवून घेतो.
अनामिका बघा कशी बसली माझ्या पायावर, हे बघा. आणि तिला यायचंय आता वरती माझ्याकडे, तर बसले बघा कशी. आणि ते अनामिका.